काल आपण तीन चित्र काढली होती फळ्यावर, त्या चित्रांची ओळख झाली तुम्हाला, त्यांचे नावं पण माहिती झाले. आज फक्त मी त्यांची नावं लिहिते फळ्यावर, कोणाला वाचता येतात ते पाहू. बघते तू वाच बाळा.
क प
व्हेरी गुड. प्रांजल तू वाच,
घर
तू वाच.
व ड
मला वाचता येऊ लागलेत हे नावं, ह्यांची ओळख झाली. आता ह्यांच्यामध्ये एक एक अक्षरांची ओळख आहे का पाहू. हा, तू वाच.
प
व्हेरी गुड. तू वाच का?
ट
हो, व्हेरी नाईस. बस. Srushti
र
very good. Sit down. तू वाच.
ग
व्हेरी नाईस. तू वाच रे.
ड
ड बस. तू वाच ग. व. ह्या सर्व अक्षरांची तुम्हाला ओळख झाली. आता हे अक्षर उगं शांत बसलेले का? बसत नाहीयेत, खूप गोंधळ घालत गोंधळ घालायला लागले, भांडायला फायटिंग करायला लागले त्यांनी. फायटिंग करत करत हे आपल्या आपल्या घरी गेलेत. घरी गेल्यानंतर लगेच त्यांना त्यांची आई दिसली. कोण दिसली?
आई.
आई. हे कोण आहे? आई. आता आई खाली लिहिले बघा ह्याच्यात, दिसते का? ई. काय लिहिलेलं आहे? आ ई. आता आई कसं लिहितात फळ्यावर लिहून दाखवू. इथं पण लिहिलेलं आहे, आपण फळ्यावर पण लिहू. आ ई.
आई.
काय आहे?
आई.
वाचायचं कसं पहा. आ ई, आ ई. वाचायचं आ ई. आता ह्याच्यामध्ये मला हे काय आहे सांग बर, तू सांग. आ काय आहे? आ. Very good. तू सांगते? हा, तू सांग. हे काय आहे? ई. हे आ आहे, हे ई आहे. पण हे आ ना दोन प्रकारे लिहितात. ह्याला पण काय म्हणतात? आ. ह्याला काय म्हणतात? आ. आणखी प्रकारे कसं लिहितात ते सांगते. ह्याला पण काय म्हणतात? आ. ह्याला पण काय म्हणतात? आ. ह्याला पण काय म्हणतात? ई. आ. ह्याला पण काय म्हणतात? आ. आणि ह्याला पण आ. म्हणजे ह्याला पण आ म्हणायचं, ह्याला पण आ म्हणायचं. मग आता ह्या काही अक्षरांची कोणासोबत भेट झाली रे? आई सोबत. आईला राग आला. का राग आला माहितीये ना? हे गोंधळ घालत होते, फायटिंग करत होते ना, म्हणून गोंधळ घाला. मग ह्या आईजवळ काय आहे? हे काठी आहे ना, आपण ह्याला काठी म्हणतो, काठी पण म्हणतो ना.
हो मॅडम.
मग ह्या आई जवळ काय असते रे?
काठी.
काठी. बघा हे अशी काठी आहे ना. हा, मग सुरुवातीला काय करते आई? प्रत्येकाची आई त्यांना त्यांना एक एक काठी मारते. काय करते?
आधी मला माहिती मॅडम, वाला वाला.
काठी. काठी जर असं मारली तर आवाज कसा येतो? आ. आपल्याला काठी जोरात लागली की आ करतात ना. मग तसंच हे सर्वजण आ करायला लागले की हा.
मॅडम, आधी असं करायला.
मग अगोदर ह्या पला काठी मारते. मग पला काठी मारला की आवाज कसा येतो? पा आवाज आला. मी ज्यांना विचारते त्यांना, कला काठी मारली तर आवाज कसा? का. रला काठी मारलं रा. घला काठी मारला घा. ढला काठी मारला तर डा. वला काठी मारला वा. म्हणजे ह्या काठीचा आवाज कसा आहे? वा. काठीचा आवाज आ. काठीचा आवाज कसा आहे? आ. म्हणजे आवाज ज्यांना ही काठी लागेल त्याचा आवाज कसा येईल रे? आ. आणि काठी कशी लागते? अशी सरळ आहे ना. मग ह्याला काय वाचन करायचं? आ. आ. आवाज काय आहे? दिसतंय काठी सारखं, पण आवाज आहे का रे काठी? नाही. आवाज काय आहे? आ. समजलं मग? आता उद्या आपण ईचा आवाज कसा निघतो ते पाहू, हो ना? चालेल.